नागपुरातील वर्धा रोडवरील ICICI बँकेत मनसेतर्फे आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. वनश्री तरुणे या महिलेच्या नावाने खोटे कागदपत्र सादर करून कर्ज उचल केल्याचा आरोप मनसेने बँकेवर केला आहे. पतीच्या मृत्यूनंतर वनश्री तरुणे हिने लोन रिकव्हरीचे फोन येऊ लागल्याने त्यांनी मनसेकडे धाव घेतली. मनसे शहराध्यक्ष विशाल बडगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. बँकेकडून 8 दिवसात तक्रार सोडविण्याचे आश्वासन देण्यात आले असून प्रश्न मार्गी न लागल्यास शहरातील सर्व ICICI बँकेच्या काचा फोडण्याचा इशारा मनसेने दिला आहे. नागपुरातील अजनी चौकातील ही जी ICICI bank आहे, इथे एक घोटाळा झालेला आहे. तो घोटाळा जो आहे तो बाहेर काढला आहे मनसे कार्यकर्त्यांनी. नेमका काय हा घोटाळा आहे, कशा प्रकारचं जे या महिलेसोबत हा घोटाळा झालेला आहे, त्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की नेमकं त्यांच्यासोबत घडलं काय आहे. काय सांगाल?
माझ्या मिस्टरांनी माझ्या लग्नाच्या आधीच्या नावावर लोन काढलेलं आहे, हे मला माहितीच नाही. माझी फसवणूक केली आणि हे सगळं मला माहिती पडलं मिस्टरांची डेथ झाल्यावर, जेव्हा रिकव्हरीवाले घरी आले त्यानंतर मला माहिती पडलं की माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
तुमचं आत्ताचं नाव काय, लग्नानंतरचं आणि लग्नाआधीचं नाव काय?
माझं लग्नाआधीचं नाव वनश्री मुलचंद तरोने आहे आणि लग्नानंतरचं नाव वनश्री सुरेंद्र चुटे आहे.
तुम्हाला म्हणजे तुमच्या मिस्टरांच्या डेथ नंतर माहिती पडलं की तुमच्या अंगावर 7 लाखाचं लोन आहे. या बँकेमध्ये तुमचा काही व्यवहार होता का? अकाउंट होतं का? तुमच्या मिस्टरांचा व्यवहार होता का?
मला त्यांच्या व्यवहाराबद्दल तर माहिती नाही, पण माझं या बँकेत अकाउंट नव्हतं.
तर तुम्हाला माहीत पडल्यानंतर तुम्ही काही इथे येऊन चौकशी केली? तुमच्याजवळ काही कागदपत्र आहेत का? म्हणजे सही वगैरे तुम्ही केली होती का कशावर?
रिकव्हरीवाले माझ्या घरी आले त्यानंतर मला माहिती पडलं की लोन आहे बा म्हणून माझ्या नावावर.
त्यानंतर तुम्हाला एजंट यायचे की कर्मचारी यायचे आणि काय नेमकं तुम्ही यातलं काही पेड केलं आहे का लोन?
लोन मी त्यांनी रिकव्हरी भरल्या का त्या मला माहिती नाही, पण जेव्हापासून त्यांची डेथ झाली त्यानंतर मी कशी भरणार आहे? जे एक रुपया पण माझ्या नावा म्हणजे मी खर्च नाही केला, मला माहिती नाही, तर मी भरूच नाही शकत. मी जॉब नाही करत, काही नाही, मला बाळ आहे छोटंसं, तर मी भरूच नाही शकणार. माझे एवढंच आहे की माझं लोन माफ करून द्यावं आणि माझं सिबिल स्कोअर स्ट्रॉंग करून द्यावं, कारण की माझ्या फ्युचरनुसार मला बाळासाठी काही करावं लागेल तर मग.
म्हणजे तुमचं इथे अकाउंट आहे?
नाही आहे, अकाउंट नाही आहे इथे. आणि
बरं,
आणि खोटे कागदपत्र बनवले गेले आहे, हालाकी मी जॉब नाही करत, त्यांनी दाखवलं आहे की मी तिथे जॉब करते बा म्हणून. ही माझी खूप मोठी फसवणूक झाली. मला एवढंच की लोन कसं का दिलं ICICIवाल्यांनी, त्यांनी जाच पडताळणी करायला पाहिजे होती.
तर आपण बघितलं की खोटे कागदपत्र जमवून हा जो आहे घोटाळा झालेला आहे. मनसे कार्यकर्ते इथे आहेत, मनसेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांनी देखील इथे येऊन जाब विचारला आहे ICICI बँकेचे जे मॅनेजर आहेत त्यांना. काय नेमकं सर समोर या थोडंसं, काय नेमकं हे प्रकरण आहे, काय सांगा?
एक वर्ष पहिले यांच्या मिस्टरांना घेऊन यांनी एका दलालाने संगनमत करून बँकेच्या अधिकाऱ्यांना सोबत पकडून यांनी मिळून एक 7 लाखाचं 7.5 लाखाचं लोन यांच्या नावाने केलेलं आहे. ज्या महिलेचं लग्नसुद्धा झालेलं नव्हतं, त्यांचे डॉक्युमेंट्स पण नव्हते आणि महत्त्वाचं आहे त्या कुठेही जॉब करत नाही, ना नोकरीवर आहे, ना गव्हर्नमेंट आहे, ना प्रायव्हेटमध्ये नोकरी करत. मग यांनासुद्धा तिथे प्रशासकीय अधिकाऱ्याच्या राज्य कामगार विमा योजनेमध्ये त्यांना एक हे दाखवलेलं आहे की बा इथे एम्प्लॉय आहेत म्हणून. आज त्यांना म्हणजे तेव्हा धक्का नाही पोचला, तर आतापर्यंत माहितीच नव्हतं. त्यामुळे जेव्हा हे लोक बँकेचे लोक त्यांच्याकडे रिकव्हरी करता गेले तेव्हा त्यांना माहिती पडलं की माझ्या नावाने एवढं मोठं लोन आहे. आज त्यांचे मिस्टर 3-4 महिन्या पहिले मरण पावले, एक छोटा बाळ आहे 3 महिन्याचं. आज त्यांना सर्व करताना कसं करतील ते? या महिलेने एक रुपया त्या लोनमधून उचलला नाही आणि पूर्ण बँकेने हे घोटाळा करून 7 लाख रुपये लोनमधून ते 4 लाख रुपये त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये डिस्बर्समेंट केलं. त्याचं नाव पण आहे त्या व्यक्तीचं.
हा जो घोटाळा आहे हा म्हणजे एजंट मार्फत झालेला आहे की इथले काही कर्मचारी याच्यामध्ये आहे?
नाही, आमचा आरोप सर्वप्रथम तर ICICI बँकेवरच आहे. एजंट कोण होतं हे आम्हाला नंतर माहीत झालं आणि एजंट आणि यांचे अधिकारी मिळून यांनी हा लोन पास केला आहे. एकच लोन झालेलं नाही आहे, हे असे भरपूर नागपूर शहरात झालेले असतील. एक महिलेसोबत जर असं घडू शकते तर बाकी अदर सगळ्या ठिकाणी होऊ शकते. 3 लाख रुपये कुठं टाकले हे आम्हाला माहिती नाही. ते सांगतात की बा आमच्याकडे यांनी लोन उचललं म्हणून यांच्याकडे घरी जाऊन त्यांनी रिकव्हरी करता गेल्यानंतर यांना माहीत झालं. त्यांना शेवटी पर्याय नव्हता, कारण का पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते तक्रार दाखवू शकत नव्हते, म्हणून त्यांनी आमचे विभागाध्यक्ष उमेशभाऊ उतकडे यांना आणि आमचे शाखाध्यक्ष दिनेशभाऊ मांगलेकर यांना सांगितलं. तेव्हा आमच्यापर्यंत ते कंप्लेंटर पहिल्यांदा 3 दिवसा पहिले भेटलो, 3-4 दिवसा पहिले त्यांनी त्यांना आजचा वेळ मागितला होता. आम्ही PI मॅडमला सुद्धा सांगितलं की बा तुम्ही यांच्यावर तक्रार दाखल करा आणि शेवटी आज त्यांनी सांगितलं की 7 दिवसात आम्ही यांच्यावर तक्रार दाखल करतो. जे लोक होते याच्यामध्ये इन्व्हॉल्व त्या लोकांना सुद्धा आम्ही तक्रार त्यांच्यावर तक्रार दाखल करून योग्य ती चौकशी करू आणि यांचं 7 दिवसात लोन माफ करून देतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
लोन केव्हा घेतलं होतं, काय तारीख आहे लोन घेतल्याची?
मला वाटते 1 जानेवारी 2024. भाऊ उमेश भाऊ, अकाउंट ते होतही नाही त्या बँकेमध्ये. 1 जानेवारीला यांच्या अकाउंटमधून लोन म्हणजे डिस्बर्समेंट झालं म्हणून सांगितलं आणि तिसऱ्या महिन्यात त्यांनी एका बँकेत अकाउंट काढलेलं आहे. म्हणजे ज्या महिलेच्या नावाने अकाउंट पण नाही, या बँकेसोबत त्यांचा संबंध पण नाही.
तरी पण मग जर हे लोक आपला लोन पास करतात, कोणाला देतात, हे लोक डॉक्युमेंट्स कोणते चेक करतात? एखादा सर्वसाधारण माणूस जेव्हा लोनसाठी जातो यांच्याकडे, ते 50-50 100-100 डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे लिहून घेतात, तेव्हा घर पाहतात, ते जॉब कुठं करतात, तेव्हा सिव्हिल पाहतात. मग यांचं सिव्हिल पाहण्यासाठी किंवा यांना भेटण्यासाठी सुद्धा इथं या लोकांनी बोलवलं नाही, तर मग हा फ्रॉडच आहे ना सरळ सरळ. आमचा या ICICI बँकेवर आरोप आहे की तुम्ही हा भ्रष्टाचार केलेला आहे, यांच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आहे, ते दलाल पकडून त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे यांच्यावर सक्त ते कारवाई करावी. तुमच्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासन विभागाला सुद्धा हे म्हणतो की यांच्यावर सक्त ते कारवाई करावी.
नक्की. 7 दिवसांचा तुम्हाला सांगितलं आहे मॅनेजरनी की 7 दिवसात आम्ही कारवाई करू, तसं नाही झालं तर मनसेचं काय पुढचं पाऊल असणार?
आम्ही 7 दिवसापर्यंत वाट पाहणार आहे. 8वा दिवस त्यांनी सांगितलं का नाही झालं 7 दिवसात तर 8व्या दिवशी यांचं लोन माफ करू, नाही झालं 8व्या दिवशी आम्ही नागपूर शहरात तशी दिवाळी होऊनच राहिली आहे, दिवाळीच्या दिवसात सगळ्याच्या घरी दिवाळी होईल, आम्ही ICICI bank फोडून टाकू.
तर आपण बघितलं की ICICI बँकेद्वारे एवढा मोठा घोटाळा जो आहे हा झालेला आहे. इथले काही कर्मचारी यामध्ये लिप्त असल्याची शंका देखील यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी इथे उपस्थित केलेली आहे. 7 दिवसात जर महिलेचं लोन माफ करून दोषींवर कारवाई नाही झाली तर मनसे स्टाईल इथे आंदोलन करून दिवाळीचे फटाके सर्व ICICI बँकेच्या शाखांमध्ये फोडण्यात येतील असं सांगण्यात आलं आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.